नमस्ते शिक्षक मित्रो, Shala 1 Shala आपले स्वागत आहे. तर आज Shala 1 Shala आपण मासिक नियोजन कसे काढायचे ते पाहूया. Shala 1 Shala हा प्रोग्राम आपण सुरू केलेला आहे. योग्य खाते क्रमांक व ओळख चिन्ह देऊन आपण प्रवेशमध्ये गेलेलो आहे. प्रवेशमध्ये गेल्यानंतर ही जी मुख्य विंडो आहे, मुख्य पान आहे, त्यातील नियोजन पहिलाच भाग आहे तो मासिक नियोजनाचा आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर मासिक नियोजनाचे पान येईल. मासिक नियोजनाच्या पानामध्ये पहा, हा कोरा भाग आहे, इथं तुमचं मासिक नियोजन असणार आहे. हा वरचा जो भाग आहे तो निवडण्याचा भाग आहे. ज्या इयत्तेचं, ज्या विषयाचं किंवा ज्या महिन्याचं मासिक नियोजन करणार आहात ते ओळीनं आपण निवडत जाऊया. पहिल्यांदा आपण इयत्ता निवडूया. समजा आपण इयत्ता दुसरी, विषय भाषा आणि महिना घेतला. कोणता महिना घेऊया आपण? जुलै. तर इथं लक्ष द्या, महत्त्वाचं म्हणजे दुसरी भाषा जुलै, त्याच्या 18 तासिकेचं इथं इयत्ता दुसरी भाषा जुलैच्या एकूण 72 तासिका आहेत आणि प्रत्येक पानावर 18 तासिका, एकूण 4 पान आहेत आणि त्यातील तुम्ही पहिल्या पानावर आहात. बाकीच्या ज्या 7 तासिका आहेत त्या जास्त तासिका आहेत. जास्त म्हणजे काय, तर पहा मित्र, इयत्ता जुलैचा विचार करा तुम्ही. या जुलैमध्ये मराठीसाठी पहिली आणि दुसरीसाठी मराठीसाठी आठवड्याला 18 तासिका, महिन्याला किती तासिका होणार? 18 दुने 36 दुने 72, 72 तासिका. आणि ह्या 7 आहेत त्या जास्त जास्त म्हणजे ह्या तासिका प्रिंट होणार नाहीत. त्या तासिका ह्या खालच्या भागामध्ये तुम्हाला इथं 7 तासिका जास्त दिसतील. तर आता आपणाला समजा जुलैमध्ये कामकाजासाठी आपण जेवढे दिवस धरणार आहोत तेवढ्या तासिकेचं नियोजन करणार आहे. समजा आपण 18 आठवड्याला अशा जर हिशोब केला आपण असा, तर एकूण 72 आणि वर 2 तास जास्त, तर अजूनही आपणाला 2 तासिका वाढवायच्या असतील तर ह्या जादा तासिकेमधील म्हणजे या खालच्या तासिका आपण वर घ्यायच्या, आपल्या तेवढ्या जास्त तासिका होतील. उदाहरणार्थ पाहूया. तर आता आपण या 72पेक्षा आपणाला जास्त तासिका करायच्या आहेत. आता एकूण आपण 75 तासिका करूया. तर या जादामधल्या गवताचं पातमधील एक तासिका आपण वर घेऊया. यासाठी ही दुसरी तासिका आपल्याला वर घ्यायची आहे. त्यासाठी याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तर बदलमध्ये आपणाला हा जो ही तासिका आहे, ही तासिका इथं आलेली असेल. फक्त बदलवर क्लिक करा, घटकामध्ये दुरुस्त करण्यात आली. आता पहा, मासिक नियोजनासाठीच्या तासिका 73, जादा तासिका 6. अजूनही आपण तशाच अशा प्रकारे 2 तासिका घेऊया. इथं क्लिक केलं, बदल केला, पहा वर पहा, मासिक नियोजनासाठी तासिका 74, जादा तासिका 5. अजूनही आपण एक तासिका घेऊया. समजा आपण शेवटच्या पाठाची तासिका बदल केला आणि वर घेतलेली आहे. अशा प्रकारे 75 तासिका झाल्या, जादा तासिका 4 झाल्या. पण समजा तुम्हाला वाटलं की आपणाला 75 नाही, ह्या मासिक नियोजनासाठीच्या तासिका आपल्या 74च असायला पाहिजेत, तर एक तासिका आपण ही जादामध्ये टाकणार आहोत. समजा आपण 2015चं नियोजन करत आहोत. 2015मध्ये आपणाला एकूण 75 तासिका आहेत, पण अपवादात्मक प्रसंगी 2016 पुढच्या वर्षी जर आपणाला जास्त तासिका करायच्या असतील तर या जादामधल्या तासिका आपण या मासिक नियोजनासाठी आणणार आहोत. म्हणून आता 2015साठीचा विचार करा, आपण 74 तासिकेचं नियोजन करूया. म्हणजे एक तासिका आपण जादामध्ये टाकूया. ती कुठलं, समजा 10वी तासिका आपण गवताचं पातमधील गायन ही तासिका आपण जादामध्ये टाकूया. त्या तासिकेवर क्लिक केल्याबरोबर तर बदलमध्ये हे सर्व आलेलं आहे. बदलवर क्लिक करा. एकूण 75 पैकी 74 तासिका झाल्या. आता तुम्ही 74 तासिकेची प्रिंट काढू शकता. ही प्रिंट काढत असताना एका पानावर तुम्हाला 18 तासिका प्रिंट करणार आहोत. समजा आपणाला इथं एकूण पानं पहा आपली किती झाली आहेत, 5 झालेली आहेत. आता एका पानावर 18, म्हणजे आपल्या पुढील पानावर ह्या 18, त्या पुढील पानावर ह्या 18, त्या पुढील पानावर राहिलेल्या ह्या 18, 72 आणि ह्या राहिलेल्या 2 पुढच्या पानावर गेलेल्या आहेत. तर आपण पहा इथून मागील पानावर जाऊ शकतो, इथून पुढील पानावर जाऊ शकतो. आपण पहिल्या पानावर आलेलो आहेत. पहिल्या पानावर क्लिक केल्यावर इथे सांगितलं की तुम्ही पहिल्या पानावर आहात. तर आता अशा प्रकारे हे मासिक नियोजन तुमचं तयार झालेलं आहे. तर आता आपण हे मासिक नियोजनाची ह्या मासिक नियोजन सरळ प्रिंट काढू शकता. त्यासाठी इथं सन लिहा, लिहायचं असेल तर लिहा, अन्यथा कोरं ठेवलं तरी चालेल. आपण इथं सन लिहिले 2015, क्लिक केलं तर पहा मासिक नियोजनासाठीच्या एकूण 18 तासिका इथं तुम्हाला प्रिंट झालेल्या दिसतील. त्याचबरोबर जे वर्ष आहे जुलै महिना, जुलै आणि इथं वर्ष आहे.
पुढील तासिका आपणाला प्रिंट करा, पुढील पान आपणाला प्रिंट करायचं आहे. त्यासाठी पुढील पानावर क्लिक करा. 19 ते 36 छपायला चला. तुम्हाला इथून 19 ते 36 ह्या तासिका प्रिंट होताना दिसतील. त्यासाठी प्रिंटरच्या चिन्हावर क्लिक करा. तुमच्या प्रिंटरद्वारे त्या प्रिंट होतील. तर महत्त्वाचं असं पहा, तुम्ही इथं 18 प्रत्येक पानावर तासिका घेतलेली आहे, पण इथं जर तुम्हाला 15 घ्यायचे असतील तुम्ही 15 सुद्धा घेऊ शकता. परत महिना निवडा, तुम्हाला 15 तासिका इथं दिसतील. मग एकूण पहा 15, पुढील पानावर 15, पुढील पानावर 15, पुढील पानावर 15, पुढील पानावर 15, 15 वाची 75 तासिका एकूण इथं प्रिंट झालेल्या, 74 तासिका एकूण प्रिंट झालेल्या दिसतील. तर हे झालं तुमचं मासिक नियोजन. तसंच तुम्ही पुढच्या महिन्याचंही मासिक नियोजन काढू शकता. मासिक नियोजन फिक्स केल्यानंतर तुम्ही त्याचा फॉन्टसुद्धा बदलू शकता. फॉन्टवर जा, तुमच्या आवडीचा योग्य फॉन्ट आणि त्याचा आकारसुद्धा घ्या. समजा मी इथे घेतोय कोकिळा नावाचा फॉन्ट, मी इथे घेतोय मराठी युनिकोड देवनागरीतला बोल्ड. तर पहा, अशा रीतीनं तुम्हाला इथं फॉन्ट ही दिसेल. त्याची छपाई करा. फॉन्टचा आकार लहान आहे, नंतर तो आकार वाढवा. समजा मी 14 करतोय. 14 फॉन्टचा आकार केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मासिक नियोजनाची प्रिंट निघताना दिसेल. त्यामध्ये महत्त्वाचं आहे पहा, इथं जे आहे ते विषय निहाय व इयत्ता निहाय आठवडा तासिका दिलेली आहे. तिथं तुम्हाला कॅलेंडर दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही कॅलेंडरही पाहू शकता. आणि शेवटचा जो भाग आहे तो आहे ह्या जादा तासिकेचा. एखाद्या विषयाची, एखाद्या महिन्याची तासिका तुम्ही जादामध्ये टाकू शकता. प्रत्येक तासिका जादामध्ये टाकण्याची गरज नाही. उदाहरणार्थ आता दुसरी भाषा जूनमध्ये जादामध्ये एकही तासिका नाही, एकूण तासिका 53 आहेत. यातली एखादी तासिका तुम्ही जादामध्ये टाकू शकता. या तासिकेवर क्लिक केल्यास बदल करामध्ये जा आणि ही तासिका जादामध्ये पडलेली आहे. आणि एकूण आता तुम्ही 52 तासिकेची प्रिंट काढणार आहात. 52 तासिका तुम्हाला मिळणार आहात. ह्यातला महत्त्वाचा शेवटचा भाग असा की मुखपृष्ठ छपाई. इथं तुम्ही जे वर्ष द्याल त्या वर्षासहित दुसरी भाषा याची मुखपृष्ठ छपाई प्रिंट होईल. पहा, ही पहिल्या पानाची प्रिंट असेल, ती तुम्ही मासिक नियोजनाच्या पहिल्या पाना व पहिलं पान लावू शकता.
तुम्ही जर समजा इथं काहीही निवड केलेली नसेल, मुखपृष्ठ छपाई काढू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला कोणती इयत्ता, कोणता विषय हे महत्त्वाचं आहे आणि मग त्याची तुम्ही मुखपृष्ठ छपाईची प्रिंट काढू शकता. अशा प्रकारे तुम्हाला योग्य असं मासिक नियोजन तुम्ही करू शकता. धन्यवाद मित्र.